चला मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला आवाज येतोय का मला एकदा सांगा पटकन. येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. लेक्चरला लाईक करा, शेअर करा. आपण जीकेच्या टेस्ट बघतोय विविध परीक्षांसाठी. आगामी पोलीस, तलाठी, पुरवठा निरीक्षकचा पेपर आता येतोय काही दिवसात, तुम्हाला वेळापत्रक जाहीर झालंय. ती असेल, क्लरिकल भरती असेल, मनपा असेल, gramsevak, आरोग्य झेडपी वगैरे सगळ्या परीक्षा. जीकेचे प्रॅक्टिस पेपर तुमच्यासाठी 30 पेपर बनवले आपण नवीन, ते 30 पेपर आपल्याला बघायचे. ओके, चला सुरुवात करतो आहे. या ठिकाणी तुम्हाला आवाज येत असावा. abhyas katta ॲप आहे, या ठिकाणी जाऊन आपण हा अभ्यास करणार आहोत. बघा मित्रांनो, या ठिकाणी खालीलपैकी कोणता शुष्क प्रदेशातील संचयन भूरूप नाही असं म्हटलेलं आहे. वालुकागिरी, यारदांग, लोयस, उर्मी चिन्हे. शुष्क प्रदेश त्या ठिकाणचं संचयन भूरूप कोणतं नाहीये. बघा भूरूप असतात, भूरूप, आणि मग आम्हाला ते भूरूपामध्ये काही संचयन भूरूप असतात, काही इतर प्रकारचे भूरूप असतात, म्हणजे काही ठिकाणी घर्षण वगैरे होत आहे त्या पद्धतीचे भूरूप असतात, मग ते आम्हाला कळायला पाहिजे. आता या ठिकाणी जो प्रश्न आहे हा इंटरेस्टिंग आहे. बघा या ठिकाणी वालुकागिरी, यारदांग, लोयस, उर्मी चिन्ह. वालुकागिरी म्हणजे काय माहिती का, एक टेकड्या आहे, टेकड्या. लोयस वाळूचे मैदान आहेत. उर्मी चिन्ह हे तीन आहे ना, हे संचयन भूरूप आहेत. याच्यात जे यारदांग आहे मित्रांनो, हे संचयन भूरूप नाही. यारदांग हे या ठिकाणी संचयन भूरूप नाही, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे आपण जातोय. महाराष्ट्रामध्ये नारळाच्या बागा प्रामुख्याने कोणत्या भागात आढळतात? बघा, मध्य, आग्नेय, पश्चिम, ईशान्य भाग. भाग म्हटलंय नारळ. आता महाराष्ट्र म्हटलं आणि नारळ म्हटलं, तुम्हाला काय आठवतं? तुम्हाला कोकण आठवतं, आणि कोकण म्हटलं की पश्चिम भाग आठवतो. बघा, नरनाली किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नरनाळा म्हणावं लागेल त्याला, नरनाळा, नराळा, नरनाळा म्हणतो आपण. अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली. नरनाळा कोणत्या जिल्ह्यामध्ये? 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. नरनाळा जो आहे ना, अकोल्यामध्ये आहे. राजस्थानमधील अंशतः शुष्क प्रदेशाला आम्ही काय म्हणतोय? इंटरेस्टिंग प्रश्न आहे. राजस्थान अंशतः शुष्क प्रदेश, बागर, घागर, भांगर, खादर, शुष्क, कोरडा, कोरडा, त्या चार भात भांका नावाचं मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगितलं की त्यांना माहिती, भात भांका.
भात भांखा म्हणजे सगळ्यात वरती ना भाबर असतं, नंतर तराई असतं, नंतर भांबर असतं आणि नंतर खादर असतं, माहित पाहिजे. आता याच्यामध्ये एक हे बागर म्हणून एक प्रदेश याच्यामध्ये आणखी एक वेगळा, तो शुष्क आहे, शुष्क प्रदेश आहे बागर म्हणून, तो राजस्थान मधला आहे स्पेशल, लक्षात ठेवायचं. पुढे आपण जातोय. खालीलपैकी कोणता भाग आहे जो गरम पाण्याचा झरा रत्नागिरीमध्ये स्थित नाहीये? कोणता गरम पाण्याचा झरा रत्नागिरीमध्ये नाहीये? वज्रेश्वरी, राजवाडी, आसवली, उन्हेरे. गरम पाण्याच्या झऱ्यावर याच्या आधी प्रश्न आले आणि पुढे येत राहणार. गरम पाण्याचा झरा रत्नागिरीमध्ये नसलेला, रत्नागिरीमधले माहित असली पाहिजे आम्हाला. वज्रेश्वरी कुठे आहे मला सांगा, ठाण्यात की पालघरमध्ये? सध्या प्रश्न नाव आहे, ठाणे की पालघर मला सांगता आलं पाहिजे. हा, राजवाडी आहे, आसवली आहे, उन्हेरे आहे, रत्नागिरीमध्ये स्थित आहे. महाराष्ट्रातील पूर्ववाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे? 65, 41, 69, 75. पूर्ववाहिनी नद्या महाराष्ट्रात, पश्चिम वाहिनी नद्या महाराष्ट्रातल्या, दोन्हीही तुम्हाला माहित असलं पाहिजे. पूर्ववाहिनी नद्या ज्या आहेत मित्रांनो 75% क्षेत्र व्यापतायत. किती? 75% क्षेत्र व्यापतायत पूर्ववाहिनी नद्या. समृद्धी महामार्गाचा मार्ग काय आहे? आता समृद्धीला नाव कोणाच दिलं? समृद्धी किती किलोमीटर लांबीचा आहे? समृद्धी किती जिल्ह्यामधून जातो माहित पाहिजे. समृद्धी नागपूर ते मुंबई आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रदेशामध्ये सर्वात अधिक जैवविविधता आहे? पश्चिम घाट, सातपुडा, मेळघाट, चिखलदरा टेकड्या. खरं जर बघितलं ना, जगामध्ये 12 प्रदेश निश्चित केले, जैवविविधता संपन्न 12 प्रदेश, त्यामधला हा एक प्रदेश आहे. जगातला हा एक प्रदेश त्याच्यात आहे आणि तो म्हणजे पश्चिम घाट आहे. कोणता? पश्चिम घाट आहे. आणि मला वाटतं तुम्ही विसरणार नाही आणि चुकणार सुद्धा नाही कोणी. पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा काय आहे? केरळमधलं अभयारण्य जे हत्तीसाठी प्रसिद्ध आहे. हत्ती, पेरियार, चंद्रप्रभा, कुमारोम यापैकी नाही. हत्तीसाठी प्रसिद्ध केरळमधील अभयारण्य नाव काय आहे? पेरियार नावाचं ते अभयारण्य आहे जे हत्तीसाठी प्रसिद्ध आहे. केरळमधील पेरियार अभयारण्य. कोकणामध्ये आर्द्रतेचे प्रमाण नेहमी जास्त असण्याचं कारण कोणतं? बघा, आर्द्रता आहे, नेहमी जास्त आहे, जास्त पर्जन्य, सागर किनारा, उष्णकटिबंधीय सदाहरित वने, पश्चिम घाट. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, आर्द्रता जास्त कुठे आहे?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. सरळ आहे, आर्द्रता कुठे राहील जास्त? जिथे सागर किनारा आहे तिथे राहील जास्त. मित्रांनो, हे प्रश्न तुम्ही मुख्यत्वे जास्त बघितलेले नसणार आहे. हे नवीन, हे प्रॅक्टिस क्वेश्चन आहे. आपण दोन पद्धतीचं बघतोय, एक तर PYQ बघतोय आणि दुसरं येणारे संभाव्य प्रश्न बघतोय. हे संभाव्य आहे आणि हेही तुम्ही केले पाहिजे. हे MCQच आहे, याचा सराव तुम्ही केला पाहिजे. ज्याला पोस्ट काढायचे त्यांच्यासाठी गरजेचं आहे. पृथ्वीचा केंद्रभाग वस्तुमानाच्या टिंबटिंब भाग व्यापतोय 15%, 20%, 27, 32. पृथ्वीचा केंद्रभाग जो आहे ना, तो वस्तुमान जे एकूण ते पृथ्वीचं त्याचे किती टक्के भाग व्यापतोय मित्रांनो? 32% वस्तुमानाचा लक्षात ठेवायचा आहे. पृथ्वीचा अंतरंग आपण जेव्हा शिकतो का तेव्हा आपण हे शिकतो. लोह खनिजामध्ये असलेल्या लोहाच्या प्रमाणावरून लोह खनिजाचे उच्च प्रतीकडून कमी प्रतीकडे क्रम लावायचं सांगितलेलं आहे. बघा बरं का, हेमेटाईट, सिडेराईट, मॅग्नेटाईट, लिमोनाईट, जास्त ते कमी लोहाचं प्रमाण किती आहे लोह खनिजामध्ये हे तुम्हाला विचारलंय. जास्त करून कमीकडे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणताय मित्रांनो, सगळ्यात जास्त जर बघितलं हेमेटाईट मध्ये लोह आहे, चुकतंय चुकतंय. सगळ्यात जास्त मॅग्नेटाईट मध्ये लोह आहे. हा प्रश्न आला गेल्या वर्षी, तो वादग्रस्त सुद्धा ठरला. 1 नंबरला मॅग्नेटाईट आहे, 2 नंबरला हेमेटाईट आहे, नंतर लिमोनाईट आहे आणि नंतर सिडेराईट आहे. असा तो क्रम आहे, लिहूनच घ्यायचा, पाठ करून ठेवायचा. कंबाईनला प्रश्न आला होता, त्याच्यावर बरंच झालं, बरंच काही चाललं, लक्षात ठेवायचंय, महत्वाचं आहे. भारतातील कोळशाचे पट्टे कोणत्या कालखंडात तयार झाले? आर्चियन, गोंडवाना, टर्शरी, अलीकडच्या कालखंडात लोह पट्टे म्हटले, कोळशाचे पट्टे म्हटले, कोळशाचे. चला, कोळसा म्हटलं की तुम्ही काय लक्षात ठेवणार आहे? कोळसा म्हटलं कधी तयार झालंय हे पट्टे, तर तुम्हाला गोंडवाना कालखंड लक्षात ठेवायचा आहे. पुढे मी जातोय, विसंगत पर्याय निवडा असं म्हटलेलं आहे. सरोवर आणि राज्य, कोणतं सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे असा हा प्रश्न आहे. बघा, बरीनाग सरोवर जम्मू काश्मीरमध्ये आहे, फतेह सागर सरोवर आंध्र प्रदेशमध्ये आहे, खरपताल सरोवर उत्तराखंडमध्ये आहे, लोकटक सरोवर मणिपूरमध्ये आहे. चुकतं एक एक चुकतंय ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. काय चुकतंय काय मला सांगा, पटपट पटपट कमेंट्स पाहिजेत मला. बारीनाग जम्मू काश्मीर मधलं बरोबर आहे, फतेह सागर आंध्र चुकतंय, कुठे फतेह सागर? खरपताल उत्तराखंड बरोबर, लोकटक मणिपूर. हे लोकटकवर तर अनेक वेळा प्रश्न आला, अनेक वेळा प्रश्न विचारला गेला लोकटकवर. तेलबिया संशोधन केंद्र कोठे आहे? बघा, शेगाव, दिग्रस, जळगाव, वेंगुर्ला तेल बिया संशोधन केंद्र. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तेलबिया संशोधन कुठे होतंय? प्रश्न भारी आहे, उत्तर आलं पाहिजे. चला पट, चुकू द्या रे, चुकू द्या, काही बिघडत नाही, देतात उत्तर बरोबर देतात. उषाजी, अजिम, प्रज्ञा, सुनील, रचना, आरती, अजय, मनीषा, नितीन, भाग्यश्री, चला चला देतायत, प्रयत्न करतायत. मला जास्त कमेंट्स वाचन होत नाही आज, प्रश्न जास्त आहे. जळगाव तेलबिया. भारतामध्ये 63% भूभाग हा शेती लागवडी खाली आहे. 19, 40, 20, 60 शेतीच्या लागवडी खाली. किती टक्के, किती टक्के शेतीची लागवड? बघा कृषीचा प्रश्न आहे पण कामाचा आहे, भूगोल आहे, काही विषय नाही. 60% भूभाग जो आहे तो शेतीच्या लागवडी खाली आहे, लक्षात तुम्हाला ठेवायचंय. पुढे मी जातो आहे. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे, इंटरेस्टिंग प्रश्न, महत्वाचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मित्रांनो, abhyas katta नावाचा ऍप आहे, स्टेट बोर्डचा बेसिक कोर्स. खूप सारे जण आता जॉईन होत आहेत, पण कळायला लागलं की यस आम्हाला बेसिक करावं लागेल. मी डिजिटल बोर्डची सिरीज घेतोय, इंग्लिशचा कोर्स आहे, कंबाईन आणि राज्यसेवा असे दोन स्वतंत्र कोर्स आपण चालवतोय 2024 साठीचे, तेही तुम्हाला जॉईन करता येईल. अंकगणित बुद्धिमत्ता आहे, जीके आहे, मराठी आहे, स्पेशल कोर्सेस आहे. abhyas katta नावाचं ऍप आहे, त्यावर जाऊन तुम्हाला जॉईन करता येणार आहे. पुढे काय आहे? महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशामध्ये नैऋत्य मान्सून वाऱ्याच्या दोन्ही शाखांपासून पाऊस मिळतोय? नैऋत्य मान्सून वारे दोन्ही शाखा कोणत्या ठिकाणी? मराठवाडा, कोकण, खानदेश, विदर्भ. म्हणजे नैऋत्य मान्सूनचा हा जाणाराही पाऊस आणि येणारा परतीचा पाऊस. आम्ही जो सुरुवातीचा पाऊस म्हणतो ना, जून मधला पडतो तोही पडतो, पुढचा हिवाळ्याच्या दरम्यानचा तोही पडतो, दोन्ही पाऊस पडतायत. ते कुठे घडत असेल माहिती माहित पाहिजे तुम्हाला, चुकणार नाही कोणाचं. कोणता भाग असणार आहे तो महाराष्ट्राचा. चला कमेंट्स कमेंट्स कमेंट्स, तुमच्या कमेंट्स लय महत्वाचे आहे मित्रांनो. ते विदर्भामध्ये ते घडतंय. अंदमान समूहातील एकमेव जागृत ज्वालामुखी कोणता आहे? लॅडफॉल, नारकोंडम, बॅरन. कोणाला माहित नाही? कोणाला माहित नाही? तो बॅरन ज्वालामुखी आहे. शिवाजीनगर जलाशय कोणत्या जलाशयाला आम्ही म्हणतो आहे? शिवाजीनगर जलाशय. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. तोतलाडोह, वरसगाव, कोयना, पानशेत. शिवाजीनगर आम्ही कशाला म्हणतो? शिवाजीनगर जलाशय आम्ही कोयनाला म्हणतो आहे. पुढे निजाम सागर, पोलावरम, श्रीशैलम, नागार्जुन सागर कोणत्या राज्यातले जलविद्युत प्रकल्प आहेत? निजाम सागर, पोलावरम, श्रीशैलम, नागार्जुन सागर, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आंध्र जलविद्युत प्रकल्प. आणि श्रीशैलम <laughs> म्हटलं की आम्हाला थोडंसं देवधर्म सुद्धा आठवतात. कुठे आहे? 20 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, हे आंध्रमधला आहे, आंध्रमध्ये आहे. पुढे खलाटी हा शब्द आहे, खलाटी हा तो खालाटी नाही, तो चुकलं त्यांच्याकडून. खलाटी कशाला म्हणतोय आम्ही?
कशाशी संबंधित आहे असं तुम्हाला म्हटलंय खलाटी. बघा, कोकण किनाऱ्यावरचे वाळूचे दांडे, कोकणाचा पश्चिमेकडील सागर किनाऱ्याचा सकल भाग, कोकण किनाऱ्यावरचे पुळण, त्याच्यानंतर कोकणातील भाताचे शेत. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. खलाटी आम्ही कशाला म्हणतोय? 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय मित्रांनो. कोकणचा पश्चिमेकडील सागर किनाऱ्यालगतचा जो भाग आहे ना, आम्ही त्यास खलाटी असं म्हणतो आहे. पश्चिमेकडचा सागर किनाऱ्या लगतचा भाग. लिंगमाळा हा प्रसिद्ध धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली, सातारा, रायगड, रत्नागिरी. लिंगमाळा कुठे? आणि आला पाहिजे हा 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 म्हणजे विचारला सुद्धा गेलेला आहे हा. सांगायचंय मित्रांनो, लिंगमाळा म्हटलं की तुम्हाला लक्षात ठेवायचंय सातारा नावाचा तो जिल्हा आहे, त्या ठिकाणी तो आहे. महाराष्ट्राची नदी प्रणाली चुकीचं काय? गोदावरी नदी सुमारे अर्ध क्षेत्र व्याप्ती आहे. उत्तरेकडील मोठ्या दोन नद्या महाराष्ट्राबाहेर उगम पावता आहेत. परराज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या नद्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. वरीलपैकी सर्व बरोबर. चुकीचं काय आहे? महाराष्ट्राच्या नदी प्रणालीबाबत प्रश्न तुमच्या समोर आहे. 23 नंबरचा प्रश्न, उत्तर पाहिजे मला. चला पट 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 पट, हुशार विद्यार्थी आहात सगळे, सगळे हुशार आहात. गोदावरी महाराष्ट्राचं सुमारे अर्ध क्षेत्र व्यापते, अगदी बरोबर आहे. 50%, 49% आपण म्हणतो, बरोबर आहे. दोन मोठ्या नद्या नर्मदा आणि तापी महाराष्ट्राबाहेर उगम पावतात, अगदी बरोबर आहे. परराज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत का? यस, हेही बरोबर आहे. वरील सर्वच बरोबर. चुकीचं काहीच, चुकीचं काहीच. 4 नंबरचं उत्तर आमचं आलं पाहिजे. पुढे मी जातोय. कोयना धरणातील जलाशयाला कोणत्या नावाने आम्ही ओळखतो आहे? कोयनेचा जलाशय, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. शिवसागर, वसंत सागर, शरद सागर, नाथ सागर. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. कोयना धरण आहे, त्याला आम्ही शिवसागर म्हणतो आहे. चुकीचा पर्याय निवडा. कर्नाळा पक्षी अभयारण्य रायगड, टिपेश्वर अभयारण्य यवतमाळ, चपराळा गडचिरोली, आनेर जळगाव. चुकताय काय? उत्तर जमलं पाहिजे. 25 नंबरचा प्रश्न आहे बघा. कर्नाळा रायगडमध्ये, अर्नाळा अकोल्यामध्ये, टिपेश्वर यवतमाळमध्ये, यस. त्याच्यानंतर चपराळा गडचिरोलीमध्ये आहे, यस. आनेर धरण कुठे? आनेर कुठे? जळगाव नाहीये, जळगाव नाही. मग धुळे आहे का? हे दुसरा कोणता जिल्हा आहे? मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. हनुमंत घाट कुठे आहे? बघा थोडे अटके प्रश्न आहे आणि असे प्रश्न तुम्ही एकदा सोडवायला लागलात. सध्या थोडा शांततेचा काळ आहे. कंबाईन वाले पोरं, MPSC वाले पोरं, तुम्हाला सुद्धा हे कामाचं आहे रे बाबा.
तुम्हाला सुद्धा हे कामाचं आहे. आता इथे घाट विचारला, हनुमंत घाट विचारला गेला बरं का. तुम्हाला हा घाट नवीन दिसतोय, नवीन नाहीये, हा कंबाईनला आलाय. कोल्हापूर पणजी, कोल्हापूर कुडाळ, कोल्हापूर रत्नागिरी, कोल्हापूर बेळगाव. हनुमंत घाट विचारला गेलेला आहे. ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगतोय, हा कोल्हापूर कुडाळमधला घाट आहे. पश्चिमी किनारी प्रदेशामध्ये नद्यांनी कोणतं प्रारूप तयार केलेलं आहे असा प्रश्न आहे. आयताकार, समांतर, जाळी सदृश, एकही नाही. कुठे आहे? पश्चिम किनाऱ्याचा जो प्रदेश आहे ना तिकडे, इकडे ज्या नद्या वाहत आहेत किंवा कोकणातल्या नद्या, त्या कोणतं प्रारूप तयार करतायत? 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय मित्रांनो, त्या समांतर प्रारूप तयार करतायत. चेराव हे कोणत्या राज्याचं प्रसिद्ध असं नृत्य आहे? बघा, चेराव नागालँड, मणिपूर, मिझोराम, मेघालय, चेराव. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चेराव हे मिझोरामचं नृत्य आहे. लिहित ज्यांना येत नाही त्यांनी नोट डाऊन करा. किती जण नोट्स काढतात बरं? म्हणजे आता लाईव्ह काढतात किंवा नंतर लेक्चर पुन्हा बघतायत, बाबा मी नोट्स काढतो आहे, काढते आहे रिलॅक्स मध्ये, असे किती जण आहे? मला वाटतं म्हणजे काढत जा. जे माहिती आहे ते ना काढू, तुम्हाला माहित असेल नका काढू, पण माहित नसेल तर काढा आणि वाचा. पुन्हा एकदा जाऊन आपल्या मित्रांसोबत डिस्कस करा, फायदा होईल. कारण तुम्हाला एवढं सिन्सिअरली, एवढं सिस्टमॅटिकली कोणी शिकवत नाही महाराष्ट्रात. ऑनलाईन तरी आता सध्या नाही शिकवत, की लोकांचं कसं चाललंय, परीक्षा आली की नंतर शिकवायचं. आपलं तसं नाहीये, आपला कार्यक्रम डेली चालू असतो, आपलं वेगळंच आहे. हा पुढे जातोय. महाराष्ट्रामध्ये तापी नदीचं खोरं जे आहे कोणत्या डोंगर रांगादरम्यान आढळतं? सातपुडा आणि सह्याद्री, सातपुडा आणि सातमाळा, हरिश्चंद्र बालाघाट, महादेव यापैकी नाही. काहींचं कसं आहे, नाही नाही जेव्हा परीक्षा येतात का मग तेव्हा चांगले व्ह्यूज असतात, जास्त पोरं असतात, तेव्हा मजा येते. आपलं तसं नाही भाऊ, जास्त असो कमी असतो, आपल्या पोरांनी फरक पडत नाही, आपल्या पोरांनी फरक पडत नाही. आपल्याला दर्दी पाहिजे, आपल्याला दर्दी लोक पाहिजे बस, मग आपलं त्यांचं जमतं. 29 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर पाहिजे, देता आहेत. पुढे तापी खोरं, सातपुडा, सातमाळा, अजिंठा, यस. पश्चिम घाटातलं सर्वोच्च शिखर कोणतं? कळसुबाई, कुद्रेमुख, अन्नमुडई, गुरु शिखर. हा प्रश्न फसवतो. किती जण फसले होते बरं याच्या आधी कधी याच्यात, आणि आज किती जण फसतात बघू आपण. आम्हाला काय वाटतं, अरे पश्चिम घाट म्हणजे आमचंच ना ते कळसुबाई. अरे भावड्या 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 गेला रे. अनयमुडी, हे अनयमुडी कुठे पण? अनयमुडी आपल्याला मोडत, अनयमुडी आपल्याला मोडत रे भाऊ. चलो नाही, पण तुम्ही हुशार आहे. कोणत्या ठिकाणाचं नाव मोमिनाबाद असं होतं, नवीन त्याचं नाव बदललंय. परळी वैजनाथ, बीड, पैठण, आंबेजोगाई. या बीडचं नाव चंपावती असं होतं, लक्षात ठेवा.
मोमिनाबाद, अंबेजोगाईचं नाव मोमिनाबाद, हेही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दख्खनच्या पठारावरील भूगर्भीय हालचालींचे पुरावे कोणते आहेत असा प्रश्न. बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. दख्खनचं पठार आहे, भूगर्भीय हालचालीचे पुरावे कोणते आहेत? नदी खोरे, लावाचे थर, गरम पाण्याचे झरे, कळसुबाई. दख्खनचं पठार आहे, भूगर्भीय हालचाली आहे. 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, जे गरम पाण्याचे झरे काय हे भूगर्भीय हालचालीमुळे येतात. माहित पाहिजे बरं, हे माहित पाहिजे. महाराष्ट्रातले झरे विचारले जातात. महाराष्ट्राच्या ईशान्य सीमेलगत कोणत्या टेकड्या आहेत? दरेकसा, चिरोली, गाविलगड आणि भामरागड. ईशान्य सीमा, ईशान्य भाग माहिती आहे? नॉर्थ ईस्ट म्हणतो आपण त्याला. काय म्हणतो? North east. तिथे दरेकसा टेकडे आहे, दरेकसा. कोणतं राष्ट्रीय उद्यान आहे जे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प म्हणून सुद्धा ओळखले जातं? ताडोबा, गुगामल, चांदोली, संजय गांधी सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आम्ही कशाला म्हणतो? 34 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर आम्हाला द्यायचा आहे. मित्रांनो, त्याला आम्ही चांदोली राष्ट्रीय उद्यान असं म्हणतोय. काय म्हणतो त्याला? चांदोली राष्ट्रीय उद्यान असं त्याला म्हणतो आहे. वाहतुकीसाठी रोपवे सुरू करणार भारतातील पहिलं शहर कोणतं? दिल्ली, मुंबई, वाराणसी, शिमला. वाहतुकीसाठी रोपवे सुरू करणार. 35 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. कोणतं आहे? कोणतं आहे? ते वाराणसी आहे. 2019 मध्ये मान्यता प्राप्त झालेल्या गुरु घासीदास व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड, झारखंड, मध्य प्रदेश, छत्तीसगड. बघा बरं का, 2019 आहे मान्यता प्राप्त गुरु घासीदास व्याघ्र प्रकल्प. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय आणि मला वाटतं जमलं पाहिजे. चलो उत्तर, गुरु घासीदास व्याघ्र प्रकल्प छत्तीसगड. ढालगाव, मेंढेगिरी, गुढे पाचगणी इत्यादी पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहेत? सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. बघा बरं का, ढालगाव, मेंढेगिरी, गुढे पाचगणी. 37 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुठे गुढे पाचगणी? अरे हे पवन ऊर्जा म्हटलं की आम्हाला काय आठवतं? पवन ऊर्जा म्हटलं की आम्हाला कोणता जिल्हा मुख्यत्वे आठवतो मित्रांनो? तो सांगली जिल्हा आहे. तो सांगली जिल्हा आहे. प्रश्न हटके राव, मला मजा येते हा हे नवीन प्रश्न. आता PYQ आपण भरपूर बघतोय. याच्यानंतरचे लेक्चर काय आहे ते abhyas katta ॲपवर तुम्हाला कळतील. ओके, 8 वाजता एक लाईव्ह होईल, 9:30 वाजता लाईव्ह होईल, त्याला हजर राहा. चादर उत्पादन आहे, त्याच्यासाठी कोणतं ठिकाण प्रसिद्ध आहे? सोलापूर, कोल्हापूर, पैठण, इचलकरंजी. 38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
38 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, मला उत्तर पाहिजे. चादरीसाठी सोलापूर. धारावीपूर हे गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहेत? नांदेड, रत्नागिरी, जळगाव, धुळे. धारावीपूर असं आपण म्हणतोय, गरम पाण्याचे झरे आहेत. 39 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे आहे. कुठे धारावीपूर हे गरम पाण्याचे धुळे? मित्रांनो हे झरे धुळ्यामध्ये माहित नसेल बऱ्याच जणांसाठी, नवीन असेल पण आता करावं लागेल, नवीन नवीन शिकावं लागेल. तापी खोरा आहे, हवामान कसं आहे? तापी खोरे किनारपट्टीचे आणि पर्वतीय हवामान संमिश्र, पठारी अंतर्गत भागातील आणि पर्वतीय हवामानाचे संमिश्रण, किनारपट्टीचे आणि पठारी अंतर्गत भागातील हवामानाचे संमिश्रण, पठारी अंतर्गत भागातील हवामान. 40 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला द्यायचं आहे. तापी खोरा जर बघितलं ना, याच्यात एक तर किनारपट्टी भाग येतो आणि पठारी येतो, दोघांचं संमिश्रण आहे, किनारपट्टी आणि पठारी. तिल्लारी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे बघा? लातूर, नाशिक, कोल्हापूर, उस्मानाबाद. तिल्लारी, तिलारी, तिल्लारी असं म्हटलं त्याला खरं म्हणजे. 41 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय. कुठे आहे? कुठे आहे? कोल्हापूर या ठिकाणी आहे. कुठे? कोल्हापूर, तिल्लारी, लक्षात ठेवा. सूर्यमालेतील सूर्यापासून सगळ्यात जवळचा ग्रह, सर्वात मोठा ग्रह, सर्वात जवळचा कोणता आहे? ज्याला उपग्रह नाही, बुध, पृथ्वी, शनी, गुरु. 42 नंबरचा प्रश्न आहे, ज्याला उपग्रह नाही असा उपग्रह नसलेला आणखी कोणते त्या ठिकाणी ग्रह आहेत ते मला सांगायचं आहे मित्रांनो. सगळ्यात जवळचा तर बुध आहे. योग्य विधान निवडा म्हटले तुम्हाला. गोदावरी नदी परभणी शहराच्या दक्षिणेकडे आहे. पूर्णा ही गोदावरी नदीची उपनदी नाही असं म्हटलंय. हरिश्चंद्रगडाची उंची 1404 आहे असं म्हटलंय, हे पैकी नाही. योग्य विधान निवडा. 43 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चलो, किती जण उत्तर देता आहेत? काय म्हटलं? योग्य. बघा, गोदावरी परभणीच्या दक्षिणेला आहे, यस बरोबर. पूर्णा गोदावरीची उपनदी हे चुकलं. हरिश्चंद्रगडाची उंची 1404 हे चुकलं, पहिलं बरोबर. बघा शोधा. पंचगंगेचा मूळ प्रवाह असलेल्या भोगावती नदीवर राजर्षी शाहू महाराजांनी राधानगरी हे जलाशय बांधलं. राधानगरी भोगावतीवर बांधलंय का राजर्षी शाहूंनी बांधलंय का? बघा, पंचगंगा आणि कृष्णा या नद्यांचा संगम नरसिंहवाडी येथे होतो. नरसिंहवाडी या ठिकाणी दत्ताचे जागृत देवस्थान आहे. योग्य विधान निवडा. 44 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिलं, पंचगंगेचा मूळ प्रवाह भोगावती नदी आहे, शाहू महाराज राधानगरी जलाशय आहे, बरोबर आहे. पंचगंगा कृष्णांचा संगम नरसिंहवाडी येथे होतो, बरोबर आहे. आणि दत्ताचं हे जागृत देवस्थान आहे, हेही बरोबर आहे. वरील तीनही विधान बरोबर आहे, तीनही विधान बरोबर आहे.
रेगूर मृदा ही कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर आढळते? बघा प्रश्न भारी आहे. रेगूर दख्खनचा पठारी प्रदेश, कोकणातील डोंगराळ प्रदेश, कोकण किनारपट्टी, चिंचोळी मैदान, भामरागड डोंगरी प्रदेश. 45 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रेगूर म्हटलं की काय? रेगूर म्हटलं की दुसरं काय आठवायलाच नाही पाहिजे आम्हाला. कोणाला आठवतं? रेगूर म्हटलं की दख्खन, रेगूर म्हटलं की दख्खन, दख्खनचा पठार, बस संपला विषय. जगातलं सगळ्यात मोठं बेट, सर्वात मोठं टास्मानिया, ग्रीनलँड, आईसलँड, नॉर्वे. आता ग्रीन खरं म्हणजे हे चुकलंय यांचं लिहिताना, टास्मानिया जोडून पाहिजे. ग्रीनलँड हे सगळ्यात मोठं, त्याचं क्षेत्रफळ शोधा. उगवत्या सूर्याचा देश. मी हे याचं उत्तर मी नाही देत तुम्हाला. तुम्ही लय लहानपणापासून लय वेळा हे वाचत आले आणि लय वेळा याची गोष्टी उत्तर दिले, त्याच्यामुळे मी तुमचा अपमान नाही करणार. भारतातील सर्वात लांब नदी याचंही उत्तर मी नाही देणार, कारण तुम्ही लय हुशारी मला माहिती, थोडी हुशार नाही, तुम्ही लय हुशारी, तुमचा अपमान मला करायचा नाहीये. मी पुढे जातोय, मला तुमचा अभिमान आहे. बकिंगहॅम जगप्रसिद्ध कालवा आहे, कोणत्या दोन राज्याच्या किनारपट्टीला समांतर आहे? कर्नाटक महाराष्ट्र, महाराष्ट्र गुजरात, कर्नाटक आंध्र, आंध्र तमिळ. बकिंगहॅम जगप्रसिद्ध कालवा, उत्तर द्यायचंय. 49 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, मला उत्तर पाहिजे आहे. बकिंगहॅम म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? उत्तर आलं पाहिजे. आंध्र आणि तमिळनाडूला त्याच्या किनारपट्टीला समांतर हा कालवा आहे. शिखरांची उंची अचूक उतरता क्रम सगळ्यात पहिला तर तुमचं काय कटलं? साल्हेर कटलं. 1 नंबरला साल्हेर नाही ते, हा पण साल्हेर 2 नंबरला हे आम्हाला माहित पाहिजे. कसा महादेव हसतो हे आम्हाला माहित पाहिजे. किती जणांना माहिती आहे ती शॉर्टकट? कसा महादेव हसतो किती जणांना माहिती शॉर्टकट? माहित पाहिजे. मित्रांनो, abhyas katta नावाचं ऍप तुमच्या समोर आहे. इथे विविध कोर्सेस आपण तुम्हाला देतोय. gramsevakची विजयी भव बॅच असेल, पोलीसची खाकी बॅच, तलाठीची बेसिक बॅच, पुरवठा निरीक्षकची बॅच या ठिकाणी तुम्ही बघतायत. आरोग्य सेवकची बॅच आहे, कृषी सेवकची बॅच आहे, सरळ सेवेची बॅच आहे, महा टीईटी बॅच आहे. abhyas katta ऍप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन आपला अभ्यास सुरू करा. चला इथे आपण थांबूया, पुन्हा भेटूया रात्रीच्या लेक्चरला. abhyas katta ऍपवर लाईव्ह होईल. धन्यवाद.